रानकवी या नावानं ओळखले जाणारे ज्येष्ठ कवी यशवंत तांदळे आजवर मराठी साहित्यात उपेक्षित राहिले. मात्र त्यांच्या निवडक कवितांचा संग्रह प्रकाशित करून त्यांना न्याय मिळण्यास मदत झाली. तसंच दैनिक महान मराठामधील गाजलेल्या त्यांच्या अग्रलेखांवर आधारित खडे ओरखडे पुस्तकामुळं प्रस्थापित समाजव्यवस्थेवर प्रकाश पडण्यास मदत झाली, असे उद्गार महाराष्ट्र साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त लेखक राजन गवस यांनी काढले.
यशवंत तांदळे यांच्या कवितांवर आधारित रानकवी काव्यसंग्रहाचं प्रकाशन आणि दैनिक महान मराठामधील निवडक अग्रलेखांचं संकलन असणाऱ्या खडे ओरखडे या पुस्तकाचं प्रकाशन शनिवारी ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस यांच्या हस्ते झालं. यावेळी आचार्य प्र के अत्रे प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय कोलते यांची प्रमुख उपस्थिती होती. बिरादर प्रकाशनच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी दैनिक महान मराठाचे संपादक बाळ कालेकर यांनी यशवंत तांदळे, प्र के अत्रे यांच्या कार्याचा आढावा घेतला. वाचकांच्या विस्मरणात गेलेल्या लेखक कवींचा परिचय करून देणारे अशा प्रकारचे उपक्रम सुरू व्हावेत अशी अपेक्षा राजन गवस यांनी व्यक्त केली. यावेळी प्रामाणिकपणे पाच लाख रुपये संबंधित व्यक्तीला परत करणारे वृत्तपत्र विक्रेते किरण वनगुत्ते यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला भगवंत इंगळे, बाबूराव गुरव, रघुराज मेटकरी, सम्राट बराले, अशोक भोईटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.